TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची दुसरी यादी जाहीर करण्यात आली आहे. या यादीमध्ये एकूण 7 उमेदवारांची नावे जाहीर करण्यात आली आहे. भिवंडी मतदारसंघातून सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. मात्र या संदर्भात एक मोठी बातमी समोर आली आहे. लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर होता सुरेश म्हात्रे यांच्या अडचणीमध्ये वाढ झाली आहे. म्हात्रे यांच्या गोदामांवर MMRDA कडून कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. एवई येथील RK logy park येथील गोदाम बांधकामावर कारवाई करण्यासाठी MMRDAचे अधिकारी पुढे सरसावलेत. भिवंडी लोकसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांची उमेदवारी गुरुवारी जाहीर करण्यात आली. म्हात्रे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांच्या गोदामावर MMRDA कडून कारवाई करण्याचा घाट घालण्यास सुरुवात झाली आहे. मात्र या कारवाईवर प्रतिक्रिया देताना सुरेश म्हात्रे यांनी जोरदार हल्ला चढवला. संपूर्ण तालुक्यातील गोदाम बांधकामांना संरक्षण देण्यासाठी शासनानं अध्यादेश काढलेत. त्यानुसार सर्व बांधकाम संरक्षित करण्यासाठी प्रस्ताव दाखल करण्यात आलाय आणि उच्च न्यायालयातून स्थगिती आदेश घेतले आहेत, हे स्पष्टीकरण सुरेश म्हात्रे यांनी दिलं आहे. मी उभा केलेला गोदाम व्यवसायातून 90,000 युवकांना रोजगार उपलब्ध करून दिला. तालुक्यात अनधिकृत गोदाम व्यवसाय भ्रष्टाचाराची जननी कपिल पाटील हेच आहेत, असा आरोप म्हात्रे यांनी केला आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.